नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस डी या कंपनीच्या बोलस बायोप्लेक्स याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या बायोप्लेक्स बोलसचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तसेच या बोलसच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचे ऑप्शन आहे ते देखील नक्की क्लिक करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की बोलस बायोप्लेक्समध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या बोलसमध्ये आपल्याला झिंक दिलेले आहे, कॉपर आहे, कोबाल्ट आहे, क्रोमियम आहे, आयोडीन आहे, सेलेनियम आहे आणि मॅंगनीज आहे. मित्रांनो, आपल्याला या गोळीमध्ये हे जे सर्व स्ट्रेस मिनरल्स दिलेले आहेत तर यांचा जो एकत्रित वापर आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या बोलस बायोप्लेक्सचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा आणि या गोळीच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, आपण बोलस बायोप्लेक्स या गोळीचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी या स्ट्रेस मिनरल्सची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी या बोलस बायोप्लेक्समुळे आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना हेल्दी ठेवण्यासाठी देखील आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना वंध्यत्वाच्या समस्या निर्माण होतात तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी त्यांच्या शरीरामध्ये आवश्यक जे मिनरल्स आहेत त्यांची कमतरता जर असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी नक्कीच अडचणी आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी जर आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी नक्कीच अतिशय चांगले असे रिझल्ट या बोलस बायोप्लेक्सचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये खास करून त्या पशूंमध्ये की वारंवार रिपीट होण्याच्या ज्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात तर त्यांच्यामध्ये जर मिनरल्सची कमतरता असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतात.
तर त्या पशूंमध्ये जर आपण या बोल बोलस बायोप्लेक्सचा वापर जर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना या रिपीटच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या लवकरात लवकर दूर करण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांची गर्भधारणा होण्यासाठी या बोलस बायोप्लेक्सचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंमध्ये खास करून आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्ये ज्यावेळेस आप त्यांचा आपण त्यांना नॅचरल करणार असाल किंवा त्यांची ए आय करणार असाल तर त्या ठिकाणी जर आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये जर केला तर मित्रांनो, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी नक्कीच अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्यांचे आपल्या या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या गोळ्यांचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये त्यांना माझावरती येण्यासाठी अडचणी असतील, त्यांना गर्भधारणा होण्यासाठी अडचणी असतील किंवा वारंवार त्या रिपीट होत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये मिनरल्स किंवा मिनरल्सच्या कमतरतेमुळे जर सायलेंट हीटसारखी समस्या आपल्याला पाहायला मिळत असेल तर त्या पशूंमध्ये सुद्धा आपण या बोलस बायोप्लेक्सचा जर वापर केला तर मित्रांनो, आपल्याला या सर्व समस्या दूर करण्यासाठी, आपल्या पशूंना माझावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी या बोलस बायोप्लेक्सचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या बोलस बायोप्लेक्सचा नक्की वापर करा, आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपण बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना मस्टायटिसची समस्या येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस बायोप्लेक्सचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस मस्टायटिस होतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी जी आहे ती कमी झालेली असते. तर त्या ठिकाणी आपण जर या बोलस बायोप्लेक्सचा वापर केला तर मित्रांनो, या गोळीमध्ये जे झिंक दिलेले आहे, जे क्रोमियम दिलेले आहे, तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या काशीची इम्युनिटी वाढवण्यासाठी, त्यासोबतच त्यांच्यामध्ये होणारा जो मास्टायटिस आहे तो लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून आपण या बोलस बायोप्लेक्सचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या खुरासंबंधित कुठल्या समस्या असतील किंवा त्यांच्या शिंगासंबंधित कुठल्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंना त्वचेसंबंधितही जर कुठल्या समस्या असतील तर या ठिकाणी सुद्धा आपण या बोलस बायोप्लेक्सचा जर वापर केला तरीही मित्रांनो, आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या बोलस बायोप्लेक्सचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या बोलस बायोप्लेक्सचा वापर आपल्या सर्व पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडी असतील किंवा आपल्या दूध देणारे पशु असतील तर त्या ठिकाणी जर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना इन्फर्टिलिटीविषयी कुठलीही समस्या असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी, गर्भधारणा होण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये त्यांच्या गर्भपिशवीशी रिलेटेड कुठली समस्या असेल किंवा त्यांच्यामध्ये ट्रेस मिनरल्सची जर डिफिशियन्सी असेल तर त्या ठिकाणी आपण या बोलस बायोप्लेक्सचा अवश्य वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या बोलस बायोप्लेक्सचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा देऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये माजावरती येण्यासाठी कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण रोज एक गोळी एकवीस दिवस याप्रमाणे या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये समजा मित्रांनो, जर आपले पशु आपण गोळ्या चालू केल्यानंतर जर माझावर आलेच तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंची ए आय असेल किंवा नॅचरल जे गर्भ आपण नॅचरल जे करतो तर ते करून आपण पुढचा जो डोस आहे तो कंटिन्यू त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना रिपीटच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंची ए आय केल्यानंतर पुढचे एकवीस दिवस रोज एक गोळी याप्रमाणे या गोळ्यांचा डोस आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा इन्फर्टिलिटीच्या कुठल्याही समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या बोलस बायोप्लेक्सचा नक्कीच वापर करा, आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्यांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, या गोळ्यांचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या पशूंना पशूंमध्ये त्यांना जे डिवॉर्मिंगची जी बोलस आहे तिचा देखील त्या ठिकाणी वापर करा. यामुळे मित्रांनो आपल्याला या गोळ्यांचे जे रिझल्ट आहेत ते आणखीन चांगले मिळण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस डी या कंपनीच्या बोलस बायोप्लेक्स याबाबत माहिती घेतलेली आहे. या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या गोळ्यांचा डोस किती द्यायचा. तर मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.